आगमनकाळातील तिसरा रविवार, वर्ष पहिले, गावदाते संडे. ख्रिस्ताठायी उपस्थित प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, अतिशय बिकट हलाखीच्या आणि दुर्दैवी परिस्थितीत त्या आईवडिलांनी आपली दोन्ही मुलांचं संगोपन केलं होतं. ऐपत नसताना, परिस्थिती साथ देत नसतानाही आपली दोन्ही मुलांना इंग्रजी माध्यमातून शिकवण्याचं त्यानं ठरवलं होतं. काबाड कष्ट करून, मेहनत करून, अंग मेहनतीची कामे करून, कधी श्रीमंताच्या घरी भांडी घासून, त्यांचे कपडे धुणे करून, स्वयंपाक करून, तर कधी लोकांच्या शेतीवाडीत दिवसभर मजूर म्हणून राबून, कधी आजाऱ्यांच्या देखभालीत रात्रभर जागरण करून, तर कधी भाजीपाला लोकांच्या घरी घरपोच करून आपल्या परीनं मुलांच्या अपेक्षेप्रमाणे त्यांना शिक्षण ते आई वडील देत होते. कधी अर्धपोटी राहून तर कधी उपाशीपोटी झोपून दुःख वेदनेमध्ये स्वतः स्वतःला गोंजारीत होते, स्वतःची समजूत स्वतःच काढीत होते. आपले आई वडील आपल्यासाठी करीत असलेले श्रम, घेत असलेली मेहनत त्यांची दोन्ही मुले उघड्या डोळ्यांनी पाहत होती. आपले हे दुःखाचे, क्लेशांचे आणि वेदनांचे दिवस सरतील, आपल्या जीवनामध्ये आनंदाची, हर्षाची, सौख्याची आणि जल्लोषयाची आणि उत्साहाची पहाट एक दिवस उगवेल याच आशेनं आणि अपेक्षेनं आई वडील आपल्या संसाराचा गाडा एक एक दिवसाच्या हिशोबाने पुढे नेत होते. त्या दिवसाची ते आतुरतेनं, तन्मयतेनं वाट पाहत होते, प्रतीक्षा करत होते. आमचे सुखाचे दिवस आता येतील. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, अशाच आशयाच्या धर्तीवर, मानवी वास्तवतेवर, मनस्थितीवर आणि परिस्थितीवर आधारित यशया संदेष्ट्याने ईश्वरी संदेश बॅबिलॉन येथे गुलामगिरीत जखडलेल्या आणि अडकलेल्या इस्रायल जनतेला आजच्या पहिल्या वाचनात दिलेला आहे. अन्यायाच्या, अत्याचाराच्या, जुलूम जबरदस्तीच्या जाळ्यात बंदिस्त असलेल्या लोकांना यशया संदेष्टा पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने सांगतो, की त्यांचे आता दुःखाचे, क्लेशाचे, वेदनांचे, संकटाचे आणि अरिष्टांचे दिवस सरतील. परमेश्वर स्वतः या भूतळावर येईल आणि सर्वांचा उद्धार करील. केवळ मानव जातीचाच नव्हे तर निसर्ग व सृष्टी देखील त्याच्या येण्यामुळे हर्ष पावेल, आनंदित होईल. याविषयी बोलताना यशया संदेष्टा म्हणतो, अरण्य, वृक्ष व भूमी ही हर्षतील, वाळवंट उल्हासेल, कमलाप्रमाणे फुलेल, प्रफुल्लित होईल. प्रभू येईल तेव्हा आंधळे पाहायला लागतील, बहिरे ऐकायला लागतील, मुके बोलायला लागतील, मनात भीती निघून जाईल. बॅबिलॉन येथील इस्रायल जनतेचे बंदिवासाचे दिवस संपतील. ते पुन्हा आपल्या वतनभूमीत परत येतील, तिथं आनंद व हर्ष करतील, परमेश्वराला मनोभावे धन्यवाद देतील. आजच्या वाचनात यशया संदेष्टानं भाकीत व घोषित केल्याप्रमाणे जगाच्या तारकाचे आगमन या पृथ्वीवर झालेलं आहे असं शुभवर्तमानामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. त्याच्या येण्यामुळे बऱ्याच अद्भुत व चमत्कारिक गोष्टी या पृथ्वीवरती घडू लागलेल्या आहेत. यशयाची भविष्यवाणी वास्तवतेत सत्य सृष्टीमध्ये उतरलेली आहे, खरी ठरलेली आहे. प्रभू येशूच्या मुखातून बाहेर पडणाऱ्या त्या दिव्य शब्दानं, प्रभू येशूच्या अंगी असलेल्या शक्ती सामर्थ्यानं, त्या दिव्य अद्भुत स्पर्शानं अनपेक्षित गोष्टी या समाजात, या मानवी जीवनामध्ये घडत होत्या. तुझ्या मुखातून एक शब्द मात्र बोल, म्हणजे माझा दास बरा होईल. त्याच्या वस्त्राच्या गोंड्याला जरी मी स्पर्श केला तरी मी बरी होईन. जा, तुझ्या विश्वासानं तुला बरे केले आहे. मुलगी मरण पावलेली नाही, झोपलेली आहे. मुली, मी तुला सांगतो, उठ. आणि ती उठून चालू लागली. भिक्षा मागणाऱ्या भिक्षुकाला प्रभूमुळे नवीन दृष्टी प्राप्त झाली आणि तो भिक्षुक प्रभूच्या मागे चालू लागला. लाजरस, कबरेतून बाहेर ये. आणि तो जिवंत कबरेतून बाहेर आला.
रांजणे पाण्यानं भरा आणि लग्न मंडपात वाढा. बंधूंनो आणि भगिनींनो, हेरोदाने तुरुंगात डांबलेल्या बंदिस्त असलेल्या योहान बाप्तिस्ताच्या कानावर प्रभू येशू ख्रिस्ताच्या हातून घडत असलेली अद्भुत कृत्ये, महत् कृत्ये ही पोचलेली होती. आंधळे पाहायला लागलेले होते, मुके बोलायला लागले होते, बहिरे ऐकायला लागले होते, पंगू चालायला लागले होते. लोकांच्या झुंडीच्या झुंडी प्रभू येशू ख्रिस्ताच्या मागोमाग लागलेल्या होत्या. या सर्व गोष्टी ऐकल्यावर स्वतःची खात्री करून घेण्यासाठी, तारकाविषयी शहनिशा आणि खुलासा करण्यासाठी, आपलं स्वतःचं कन्फ्युजन, आपल्या स्वतःच्या मनातील गोंधळ काढून टाकण्यासाठी, मनातील सर्व शंकेचं निरसन करण्यासाठी आपल्या शिष्यांकरवी योहान बाप्तिस्ता प्रभू येशूला निरोप पाठवतो, विचारणा करतो, ज्याचे आगमन होणार आहे ते आपणच आहात की आम्ही आणखीन कोणाची वाट पाहावी? योहानाच्या शंकेचं निरसन करण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त स्वतः तुरुंगात जात नाही, स्वतः स्वतःबद्दल त्याला काही सांगत नाही, तुरुंगात जाऊन योहानाची प्रत्यक्ष भेट घेत नाही, तर हा प्रश्न घेऊन योहानाच्या वतीनं प्रभू येशू ख्रिस्ताकडे आलेल्या योहानाच्या त्या शिष्यांनाच प्रभू येशू ख्रिस्त सांगतो, मला माझ्याच विषयी काही बोलायचं नाही, माझ्या हातून घडत असलेल्या अद्भुत कृत्याविषयी मला तुम्हाला सांगण्याची गरज नाही. माझ्या बाबतीत तुम्ही जे पाहिलेलं आहे, माझ्या बाबतीत तुम्ही जे ऐकलेलं आहे, माझ्या बाबतीमध्ये तुम्ही जे अनुभवलेलं आहे ता त्याची साक्ष तुम्ही जाऊन योहानाला द्या. याच संधीचं औचित्य साधून योहानाचे शिष्य जमावासमोर उभे असताना योहान बाप्तिस्ता कोण होता, कशासाठी या पृथ्वीवर आला होता, त्याच्या बाबतीत ईश्वरी योजना काय होती, तारणाच्या इतिहासामध्ये तारकाच्या बाबतीमध्ये त्याने किती महत्त्वाची, उल्लेखनीय आणि मोलाची भूमिका पार पाडलेली आहे, जबाबदारी स्वीकारलेली आहे, याविषयी प्रकटीकरण आणि खुलासा करताना प्रभू येशू योहान बाप्तिस्ताच्या बाबतीत म्हणतो, स्त्रीच्या पोटी जन्माला आलेल्या सर्वात योहानापेक्षा श्रेष्ठ असा कोणी झालेला नाही. तारकाचा मार्ग सरळ करण्यासाठी, जनजागृती करण्यासाठी योहान बाप्तिस्ताच्या रूपात प्रत्यक्ष एलिया, जुन्या करारातील महान संदेष्टा, प्रभूचा अग्रदूत बनून या पृथ्वीवरती अवतरलेला होता. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आज Gaudete Sunday, the Sunday of joy. आजची वाचनं आम्हा श्रद्धावंतांना आनंद आणि हर्ष देणारी आहेत. दोन हजार पंचवीस वर्षांपूर्वी यशया संदेष्टाच्या म्हणण्याप्रमाणे प्रभू येशू ख्रिस्त या जगात अवतरला होता. स्वर्गीय पित्याची इच्छा पूर्णत्वास नेऊन तो स्वर्गलोकी परतला. जाता जाता पुन्हा सांगून गेला, पुन्हा जगाचा न्यायनिवाडा करण्यासाठी या पृथ्वीवर तो आपल्या वैभवानं परत येणार आहे. हे त्याचं दुसरं येणं असेल. तोपर्यंत त्या प्रभू येशूने आपणास दिलेली आणि शिकवलेली सुवार्ता जगाच्या अंतापर्यंत आपणास टिकून ठेवायची आहे. न्यायानं, सत्यानं, नीतीनं, प्रीतीनं या जगात आपणास राहायचं आहे, वावरायचं आहे. कोणीही कोणावरही कोणत्याच प्रकारचा जुलूम, जबरदस्ती, अन्याय, अत्याचार न करता प्रभूची शिकवण विश्वासाने अंगीकारून स्वीकारायची आहे. ही दुसऱ्यांदा येण्याची आध्यात्मिक पूर्वतयारी आहे. परंतु प्रभू येशूच्या या दोन येण्यामध्ये आणखीन एक येणं आहे, जे सदोदित आहे, जे प्रतिदिनी आहे, जे निरंतर आहे आणि जे रोजच आहे. रोजच्या पवित्र मिसा बलिदानात, पवित्र भाकरीच्या रूपात हा प्रभू येशू ख्रिस्त आपल्यामध्ये येत असतो, आपल्याशी एकरूप आणि एकजीव होत असतो. हा एक आनंदाचा आणि हर्षाचा क्षण आहे. आपल्यामध्ये निवास केलेला परमेश्वराचा ईश्वरी आत्मा त्या परमेश्वराच्या वतीनं दररोज आपल्याशी बोलत असतो, ईश्वरी संदेश आपणास देत असतो, दैवी योजनेचा खुलासा व प्रकटीकरण आपणास करीत असतो. आपल्याच बंधू भगिनीच्या मुखातून तो आपल्याशी संवाद साधत असतो, ईश्वरी ज्ञान आपणास प्रगट करीत असतो. प्रभू दुसऱ्यांदा वैभवानं येईपर्यंत आपल्या सोबतीला, आपल्या संगतीला असतो. आजही प्रभूची अद्भुत आणि चमत्कारी कृत्ये या पृथ्वीवर श्रद्धावंतांच्या जीवन प्रवासामध्ये चालू आहेत आणि जगाच्या अंतापर्यंत प्रभू येशू ख्रिस्त दुसऱ्यांदा या पृथ्वीवर येईस तोपर्यंत ती चालू राहणार आहेत. प्रभूच्या या ईश्वरी शक्तीच्या सामर्थ्याच्या कृपेत सहवासामध्ये प्रभूच्या बरोबर आपण प्रामाणिकपणे सदैव राहिलो, पवित्र आत्म्याचा आवाज आपण नित्य ऐकला, त्याप्रमाणे वागलो तर प्रभू दुसऱ्यांदा वैभवानं येईल तेव्हा त्याच्यासमोर धिटाईनं व धैर्यानं विश्वासानं उभे राहण्यास आपण कधीच भयभीत होणार नाहीत, घाबरणार नाहीत. आमेन.